आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
वायफळे तालुका तासगाव येथे भर चौकात ओंकार उर्फ रोहित संजय फाळके या तरुणाच्या खून प्रकरणी यापूर्वी पोलिसांनी मुख्य आरोपी विशाल सज्जन फाळके याला अटक केली होती. खून प्रकरण झाल्यानंतर या घटनेतील आरोपी फरार झाले होते. यातील दोन आरोपींना सांगलीच्या एलसीबी पथकाने अटक केलेली असून या प्रकरणी अनिकेत संतोष कोळी वय एकोणीस राहणार खोपडेनगर कात्रज तलावाजवळ पुणे, आकाश महिपती मळेकर वय वीस राहणार बिबवेवाडी पुणे यांना अटक करण्यात आली असून या प्रकरणातील एक अल्पवयीन तरुणाला देखील चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती समजून येत आहे. वायफळे तालुका तासगाव येथे भर चौकात विशाल फाळके याच्या टोळीने भर दिवसा ओंकार उर्फ रोहित फाळके याचा अतिशय निर्घृणपणे खून केला होता. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये अन्य चौघांवर खुनी हल्ला या टोळक्याने केलेला होता. त्यामुळे सांगली जिल्ह्यात खळबळ माजली होती. गुन्हेगारांनी पोलिसांसमोर मोठे आवाहन उभे केले होते. वायफळे येथे तरुणाचा खून करून या टोळक्याने पलायन केलेले होते. यातील मुख्य आरोपीला सांगलीच्या एलसीबी पथकाने पुणे येथे अटक केली होती. या घटनेतील अन्य संशयित आरोपी फरार होते. या प्रकरणातील तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्यांना तपासासाठी तासगाव पोलिसांकडे दिले असल्याची माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.